नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आता आपण मनाचेश्लोक ही सिरीज चालू केली आहे. त्यातले आपण एक ते वीस shlok आणि त्याचा अर्थ बघितला आहे. आज आपण पुढचे shlok म्हणजे एकवीस ते पंचवीस shlok बघणार आहोत. चला तर मग video ला सुरुवात करूया. तर एकविसावा shlok असा आहे की मना वासना सुकविंगेर झारा, मना कामना सांडिले द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेट धी राघवासी. असा हा एकविसावा shlok आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार सांगतात की मनुष्याने आपल्या वासनांवर नियंत्रण ठेवून त्याचा कामनापासून मुक्त होऊन उच्च आध्यात्मिक मार्गावर स्वीकार करावा. त्याने सज्जन लोकांशी संबंध ठेवून त्यांच्याकडून योग्य मार्गदर्शन घेतले पाहिजे. वासनांमुळे जीवनात चुकते निर्णय होऊ शकतात, परंतु योग्य मार्गदर्शनाने आणि सातत्याने स्वीकार केल्यास जीवनातील मार्गदर्शन स्पष्ट होईल. असा हा एकविसावा shlok आणि त्याचा अर्थ होता. आता आपण बावीसावा shlok बघूया. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोक त्रयाचा. असा हा बावीसावा shlok आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार सांगतात की मनुष्याने सज्जनांच्या भलेपणासाठी त्याचे हित करावे आणि श्रीराम आणि हनुमानजीचे आदर्श जीवन स्वीकारावे. रघुनायकाच्या अर्थात श्रीरामाच्या मार्गदर्शनाने जीवन मार्गदर्शित होईल आणि त्याचप्रमाणे हनुमानजीच्या भक्तिरूपी वचनांनुसार जीवनातील समस्यांचा सामना करण्यात मदत मिळेल. श्रीराम आणि हनुमानजीच्या मार्गाने जीवन शुद्ध होईल आणि त्याचा उद्धार होईल. असा हा बावीसावा shlok आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा shlok बघूया. न बोले मना राघवे विन काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही, घडीने घडी काळा आयुष्य नेतो, देहाती तुला कोणा सोडू पाहतो. असा हा तेविसावा shlok आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार व्यक्तीला सांगतात की अनावश्यक बोलण्यापासून दूर राहून आपले शब्द आणि कर्म श्रीरामाच्या मार्गदर मार्गदर्शनानुसार ठेवावे. काळाच्या महत्वावर विचार करून प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करावा आणि जीवनाच्या शेवटी आपल्याला देवाच्या मार्गदर्शनाची आवश्यकता असते. असा हा तेविसावा shlok आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा shlok बघूया. रघुनायका विनय वाया शिनावे, जना सारिखे व्यर्थ का वोसनावे, सदा सर्वता नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापनी ते नसोदे. असा हा चोवीसावा shlok होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार व्यक्तीला श्रीरामाच्या नामाचा जप, त्याचं स्मरण आणि त्याच्या मार्गावर चालण्याचा आग्रह करतात. अहंकार आणि पापाचा त्याग करून श्रीरामाच्या पवित्र नामाचे उच्चारण जीवनाची दिशा ठरवते. असा हा चोवीसावा shlok होता. आता आपण पुढचा shlok बघूया. मनाविट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैसा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहील. असा हा पंचवीसावा shlok होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार व्यक्तीला सांगतात की जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपलं धैर्य राखून श्रीरामाच्या मार्गावर विश्वास ठेवा. सुख आणि दुःख हे क्षणिक असतात आणि श्रीरामाच्या कृपेने आपले कर्तव्य योग्य मार्गावर जाईल. असा हा पंचवीसावा shlok आणि त्याचा अर्थ होता. आज मी तुम्हाला पाच shlok सांगितले आहे. पाचही shlok आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर video ला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.